आज आपण साध्या सोप्या घरगुती पद्धतीने एकदम चमचमीत असा चिकन सुक्का तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती लाजवाब तयार झालेला आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझ्या तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद.
चिकन सुक्का.
तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य आहे ते.
इथे मी चिकनचे मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. सुकं खोबरं भाजलेलं, मिरच्या हिरव्या, कोथिंबीर, टॅमॅटो बारीक चिरलेली, दोन तेजपत्त्याची पानं, त्यानंतर चवीनुसार मीठ आहे, घरगुती गरम मसाला, घरगुती लाल मसाला, कांदे, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट. चला आता सुरुवातीला आपण वाटण तयार करून घेऊया. तर आजचं वाटण आहे ना ते आपल्या नवीन मिक्सरमध्ये म्हणजे ॲटमबर्ग मिक्सर ग्राइंडरमध्ये तयार करणार आहोत. तर इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या घालूया, सुकं खोबरं भाजलेलं आणि ही कोथिंबीर. आता यामध्ये ना थोडंसं पाणी घालूया आणि हे वाटण वाटताना ना आपल्याला काय करायचं आहे, हे कोर्स मोडवरतीच वाटण वाटायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या झाकणाला ना अँटी ग्रॅव्हिटी लॉक सिस्टम आहे, म्हणजेच याच्या क्लिपा आहेत ना एकदा वरती केल्या ना तर सारख्या सारख्या खाली नाही पडत. बऱ्याच वेळेला काय होतं, झाकणाला ना क्लिपा वरती केल्या ना तर सारख्या सारख्या खाली पडत राहतात, मग आपल्याला काय होतं, त्रास होतो थोडा. म्हणून एक बरं केलंय या झाकणाला अँटी ग्रॅव्हिटी लॉक सिस्टम दिले ना, म्हणजे आपल्याला वाटण वाटताना कोणताही त्रास नाही होत. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे जोपर्यंत हे भांडं लॉक नाही होत ना मिक्सरला, तोपर्यंत मिक्सर चालू नाही होणार. आणि चालू झाला ना तर इथे एक लाईट सुद्धा पेटते, म्हणजे तुम्हाला कळेल की हे मिक्सर चालू झालाय. तुम्ही पाहू शकता जसं पाट्यावर वाटलं जातं ना तसंच वाटलेलं आहे. तर चला आता आपण चॉपरमध्ये ना कांदे सुद्धा बारीक करून घेऊया. आता हे बघा आपलं चॉपरचं भांडं आहे, यामध्ये आपण कांदे घालूया. बघितलं ना ॲटमबर्ग मिक्सर ग्राइंडर किती मस्त आहे, कारण ना याच्यामध्ये ना वाटण कोणतंही सहज वाटू शकता. आता तुम्ही पाहू शकता एक मिनिट सुद्धा लागला नाही बारीक कांदा व्हायला, पटकन झाला. तर इथे बघा मी कढईमध्ये तेल तापून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तेजपत्त्याची पानं घालूया आणि आता जाईल बारीक चिरलेला कांदा, त्यानंतर बारीक चिरलेली टॅमॅटो. आता हे आपल्याला गलेपर्यंत शिजून घ्यायचं आहे, परतून घेऊया. आता तुम्ही पाहू शकता आपलं कांदा आणि टॅमॅटो आहे ना एकदम मस्तपैकी मऊ झालेले आहेत. तर आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूया.
ही सुद्धा परतून घ्यायची आहे. आता आलं लसूण सुद्धा परतून झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला हे वाटण तयार केलेलं आहे ना ते घालायचं आहे. आता त्यानंतर हे उरलेलं वाटण आहे ना ते सुद्धा आपण काढून घेऊया. आणि हो, या ॲटोम्बर्ग ग्राइंडर मिक्सरचा व्हिडिओ आहे ना संपूर्ण मी बनवलेला आहे आणि आपल्या यूट्यूबवरती टाकलेला आहे, तो तुम्ही पाहून घ्या. आता तो संपूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल ना तर व्हिडिओची लिंक मी यूट्यूबच्या खाली दिलेली आहे. आता वाटण घातल्याच्या नंतर बाकीचे मसाले आहेत ना ते यामध्येच आपल्याला घालायचे आहेत. तर इथे मी घरगुती लाल मसाला घालते, त्यानंतर हळद घालूया, घरगुती गरम मसाला पावडर. आता त्यानंतर हे मसाले आहेत ना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर आता तुम्ही पाहू शकता आपल्या वाटणातून तेल सुद्धा सुटलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये चिकन घालायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर घालूया, चवीनुसार मीठ. चला आता हे चिकन आपल्याला मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यावरती ना झाकण ठेवायचं आहे आणि पाच पाच मिनिटांनी वाफ काढून घ्यायचे, पण मध्ये मध्ये ना परतत राहायचं आहे आणि पाण्याचा सुद्धा वापर नाही करायचा आपल्याला यामध्ये. जो काय वाफेतून आणि चिकनमधून पाणी सुटेल ना त्याच पाण्यावरती आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे.
हो, कारण आपण चिकन सुक्का तयार करतोय ना, तर यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी नाही घालायचं आहे, कारण तो मसाला आहे ना एकदम असा मस्त चमचमीत भाकरीवर खाता आला पाहिजे, तर खरी मजा आहे ना.
हो हो. चला आता झाकण खोलूया आणि हे चिकन आहे ना ते चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता चिकनमधून किती पाणी सुटलेलं आहे. चला आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवूया आणि पाच मिनिटाची वाफ काढून घेऊया. आणि गॅस आहे ना तो बारीक ठेवायचा आपल्याला.
अशाच नवनवीन आणि घरगुती रेसिपींसाठी Gharcha Swaad हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
चला आपण झाकण खोलूया.
ओ हो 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 हो, जबरदस्त, कसला भारी असा चमचमीत सुगंध सुटलेला आहे.
चला पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. चला झाकण खोलूया आपण. हां, हे बघा आपला चिकन सुका ना तयार झालेला आहे. आता यावरती आपण कोथिंबीर घालूया. गॅस बंद करूया.
पाहिलं किती एकदम स्वादिष्ट आणि चमचमीत आपला इथे चिकन सुक्का तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहिले असेल किती साधी सोपी रेसिपी आहे ना. आता तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की आपल्या घरी ट्राय करा आणि ट्राय केल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला असे तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.